आता आपण आलो आहोत मांडवगण फराटा येथे आणि आपण आत्ता आहोत नदीच्या पुलावरती आणि आपण पलीकडे जाणार आहोत. आणि हे समोर तुम्ही पाहू शकता मंदिर आहे. आणि आत्ता आपण इथे आलो आहोत म्हणजे समोर चढणीचे मासे पकडण्याचे काम चालू आहे. आता आपण ते पाहण्यासाठी जाणार आहोत, तर चला. तर इथून तुम्ही पाहू शकता समोर आहे ना जे मासे पकडायचं काम चालू आहे. आता आपण थोड्याच वेळाने पलीकडे जाणार आहोत, पलीकडून त्यांच्या जवळून शूटिंग करणार पाहणार आहे. खाली अशा पद्धतीने जाळं टाकतात आणि खालून जे उलट्या दिशेने वाहत येणार जे मासे पाण्याच्या विरुद्ध प्रवाहाने मासे बरोबर त्याच्यात उड्या मारतात आणि त्याच्यात पकडले जातात. तर चला मित्र, आता आपण पलीकडे बंधाऱ्यावरती जाणार आहे आणि बंधाऱ्यावरती जाऊन पाहू. तर आता आपण नदीच्या बंधाऱ्यावरती आहोत आणि दोन्ही साईडचाही नजारा तुम्ही पाहू शकता. बंधाऱ्यावर नाही, दोन्ही साईडचा नजारा कसा दिसतोय. तर सूर्य मावळतीला आलेला आहे आणि आपण आता नदीच्या बंधाऱ्यावर चाललो आहोत. मासे पकडतात ते लोक त्या साईडला पाहायला की चढणीचे मासे कसे पकडतात. पण भीती वाटते दोन्ही पुलावरून असे छोटेसे जायला, दोन्हीकडनं पाणी वाहताना दिसते त्यामुळे डोळे फुटतात.
पाय मासा आला माझ्या. नाही नाही, तिकडनं दिसलं नसतं काय.
तो आ गई से मैं थोड़े नहीं निकाल।
लय खुश होते रे बाबा. लय खुश होते.
हे यार, हे बघ ना कसलं आहे.
विकायला विकायला, खायला नाही. एवढं कोण खाते?
तेच म्हणतोय, पण हे चिलाप्या नाही, वेगळेच मासे आहेत ना.
लोळी मध्ये त्याला कौरस लोळी. मोठं तोंड करा बरं अजून ते.
काटा झाला ना.
हा, काट दे राहतो.
चवीला लागत असेल चांगला.
रस्सा चांगला रस्सा एकदम. कौरस. कौरस बोलते, कौरस. 100 रुपये.
चायला वेगळंच सापडलं.
हे वाटायचं टाकायचे काय? हा, माहिती आहे, बघितलं.
तुम्हाला गोड गोड मासे देतो पाहिजे.
नाही, गोडवले पांढरे पांढरे.
तुम्हाला पांढरं देतो नाही यातलं आम्ही.
दोघं कसलं उडी मारली. अरे, सगळीकडेच मासे आहेत मास. आपल्या इथं इकडे आलेला ऐकच नाही.
बघा माझ्या किती.
हो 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 हो. ओके, आला परत. हा कोणचा मासा आहे बरोबर? गोल्टा आहे काय? बघ ना, मास बघ ना डायरेक्ट.